आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue, Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी इचलकरंजी व हातकणंगले तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले, तर सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
अनुसूचित जमाती आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी येथील सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शिष्टमंडळाच्या वतीने मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आले. धनगर समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट असला तरी धनगड अशी चुकीची नोंद झाली आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी वारंवार आंदोलन, उपोषण करूनही न्याय मिळत नाही. त्यामुळे धनगर आणि धनगड समाजाला त्वरित आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि अनुसूचित जमाती आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी येथील सकल मराठा हातकणंगले तालुका आणि इचलकरंजी येथील सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यामध्ये राजू पुजारी, डॉक्टर ईश्वर यमगर, प्रदीप खोत, सतीश यड्रावे, कृष्णात पुजारी, योगिता घुले, शुभांगी पुजारी, विद्या लवटे, मंगल लवटे हे सहभागी झाले होते. या आंदोलनाला माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, सांगलीच्या माजी महापौर संगीता खोत, कल्पना कोळेकर यांच्यासह मान्यवरांनी पाठिंबा दर्शविला.